अरे बाबा आपला धंदा नाही दिलाय.
याच नाही तर हॅलो, एक तर खिशात रुपया नाही राहिला बाबा, काहीतरी कर काय चल.
अरे तो ये माझे कपडे नवीन नाही तो फाटेल.
काहीच तर सांगे का धंद्यात कोणतरी बसू आज.
हो बसायचं लागलच,
कळीच बाबा,
अरे बाबा माझे बनियान पण फाटेल आहे.
त्याच ना.
काहीतरी जुगाड आज करायला लागलच.
पण चला जाऊच का काय
चलो कुठं जाऊ?
ते बाबा जुन्या जागेवर बसायच्या.
अरे पण त्याचा दोन वर्ष झालं धंदाच नाही होय.
आता मग बाबा कुठे जाऊ?
जरा तसं बाजूला एक वड नाग आहे तसं बसू.
हा हा चला चला.
हा चला चला बाबा.
अरे पण फारसा इकडे तर खोसट असा घेणं ते.
अरे मला उघड तू.
अरे बाबा तुझा अंग खोसट घेणं ते.
अरे उघड ना, पाच दिवस नाही आणले.
मी हो तीन दिवस आणले, जाऊ देस मरून देस
अरे मी पण सात दिवस नाही आणलेला हो.
अरे अरे यो तो आपल्यावर गोबऱ्या
मरून देस. बसा बसा शी बस.
चला बसा. डिजिटल बाबा के जय जय बाबा के जय.
डिजिटल बाबा के डिजिटल बाबा के.
बेलकराच्या टोपा टोपा बोला बावीत कशावर धावे.
लखम्या, अ लखम्या, काय गो करत? पोस्या कुठं गेला? खेळाय जाते ना?
यो यांना निजेला आहे.
हॅलो.
यो यांना डायरेक्ट ठाकूनच पडेल आहे. पोटात दुख.
काय रे पोस्या झाला? काय रे झाला पोस्या? पोस्या कुठं गो जातील होता तै?
ते तुंबडीच्या तिकडे जातील होता.
तो लाव नांगाय सांगेल काय पोस्याला नांगजो घडे भरता खेळाय जाय ना.
तू हो इंसान कुठे येतो का माझ्या आई?
मोठा झाला तर आता कुठं तरी निया लागल.
मी तर कोणी एकाच पात्री दे का नाही ते नांग दिंड.
ते वाले दिले तरी सांग ना.
हा सांगत आहोत.
ओ घरवालो आ काय तो
अरे भाऊ आहो यो घराचा यो.
यो आलाय मी यो.
यो सांगत कुठे आला?
आय आय दादू काय रडत साधं काय
अरे भाऊ भोस्याचे पोटात दुखते, डोंबड्याचे मालाला खेळाय जाते होता ना.
असा काय?
हा ते एकात भगत भगत नांगेल हवा तर नांग नेव पोसे बोजा रड.
अरे एक ठिकायला आहे मी.
बोल ना तर बाबाजी, काही लागेल तर मग तीन सांग.
तर चला तर मग जाऊच.
चलो तर जाऊ. अरे भावा कोणेक राजून दूर नाही काय पोहोचो पोसेने भंगाला आहे. आखा वरीस काम करायचा पोसेचं ऑर्डर मोठं झालं ते अजून उचलून नाही डोहायचं.
ओय बाबा पोलीस काय नांगस?
अरे आलोच.
ओय बाबा पोलीस काय नांगस तिकडे? ते कस्टमर आला हा.
हो घर ठेवा.
या बाबाच्या दरबारात तुमचं स्वागत आहे. या या बसा, खाली बस, खाली बसा.
हो तर भाऊ तुमची समस्या काय आहे?
अरे बाबा काय सांगा पोसेचा काय ठिकाणा रे तर तिकडे खेळायला जाते ना पोटात दुखाय सांग.
कसं थोडं मधी जपवा. कसा करून दुखला तर?
अरे बाबा काय सांगायचा तिकडे लोकांचे बंधार चेड हा काय ते लागला हवा का काय तर.
हो तसाच हवा काय तरी.
अरे बाबा काय उपाय असा करशाल तर सांगा ना.
हो तर दाणे पाणी उतारून आणला का नाही?
आणेला हा आणेला हा.
हो ते ठाणे ठेवा.
अगो देश ना ह ते हॉटेत हा ते दान देश.
तुझा
येत बरं.
ये घे बाबा.
वगैरे अरे काय पिवर तसाच काय तरी आहे. तो तिकडे खेळताय खेळाय जातील तर तो देवावर बसेल तर ते देवाला आता काहीतरी लागल तरी त्या बेसोल.
बाबा सांग काय काय लागल काय काय लागल सांगा बाबा.
जास्ती काय नाही बच्चा, दोन मूठ चावल लागतील, एक रुपया लागेल ना, अगरबत्त्या लागतील ना, एक उलटे पिसाचा कमडा नाही, आजच कमडा का तुमचं काम होऊन जाईल.
आणो बाबा आणो आणो आणो.
तर बाबा
ना दोन बाटल्या दारू लागते, पाच नारेल ना दोन बाटल्या दारू लागते.
तर बाबा इतवारी जमल काय?
इतवारी ते काय रे रे?
बाबा मला नाही माहित का रे तुम्हाला.
त्याला सांग इतवारी तर नाही पण बस्तीरवारी जमल.
अरे बाबा बस्ती राणी म्हणणार आहे
हा बाबा बशीरवारी येऊ तर येऊ.
तर करेक्ट साडे दोनशे रुपये ठेवा ना चाल म्हणा, तुमचा काम बाबा पाहिजे.
ये बाबा ये.
हो घरी जाता जाताच पोर बेसवान जाल, पण पुढच्या पिढीला जे सांगलं ते तुम्ही घरी या.
हा येऊ येऊ बाबा येऊ.
अरे तुलच्या तू, अरे का कुठं रे जास?
अरे कसला तू? अरे कोण नाही, अरे काल आदिलो तू रे नवरी नाही आलं तर तू सांग बाठ्या फार सांग. अरे ना पोरी होणार आहे तुझं ना, त्याचा टेन्शन घेऊन घेऊन या केसो जायला लागला हा.
अरे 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 मना एवढा टेन्शन आला आहे ना, ते ड्रीम इलेव्हन मध्ये अख्खं पैसे लावून लावून अख्खा भिकारी झालो हो ना काय.
हा असं रे. हा अरे नको नको अरे नको नको थांब ना तरी.
अरे तू पाल तशी पाल, मी थांब, पाल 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 सोड म्हणा, मी उडकी थांब.
अरे पण नको मरूच नाही तो हंसा मला झगडल.
काय सांगशी ते ड्रीम इलेव्हन मध्ये पैसे लावून लावून भिकारी झाले, ते पासनी पण घरची काढून टाकला.
अरे पण अरे पण मी एक भगत सांगेल आहे तर हा त्याला मी बांधेल आहे तर मला नवस सकाळ घेऊन द्यायचं आहे तर त्याच्याकडे चाललो होतो.
काय सांगशील नक्की का काय?
पण चल ना, अरे काम हॉल तुला काय आहे वास बाबा आहे खास.
पण काम होल काय? अरे नाही तर माना जीव, अरे जीव द्यायची पाली आलं, काय सांगशील तुला?
अरे चल ना, अरे नको नको, अरे चल ना, तर मला टाकून जाशील ना एकले एकला.
हा चल तर जाऊ.
बाबा बाबा कस्टमर आला हा.
डिजिटल बाबा की, डिजिटल बाबा की बाबा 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 तुझं
जय.
हा बरं बच्चा,
उघडा पाया पडा, पण माझी समस्या दूर कर बाबा.
हा बच्चा,
अरे तथा कुठं पाया पडत बाबा, असा आहे.
अरे बाबा येतो बाबाला खायचं क्या धावा तुम्ही.
बाबा आमची समस्या दूर कर.
शांती बच्चा शांती.
शांती देता आसपासनी नकार दिला तेव्हापासून माझ्या जीवनात शांतीच आहे बाबा.
हा बोला तर तुझी समस्या काय आहे ती सांग तू.
हाईट बाबा हाईट दीड फूटच्या वर हाईट गेलीच नाही बाबा.
हो काय?
पंधरा वर्षापर्यंत हाईट वाढली ना मग खाली उमर. माझे वयाचं दोन दोन पोर हिंडवत आणि मी तसाच बाबा. बाबा आता तुमच्याच चार आहे बाबा, काय तर करा.
अरे तू टेन्शन घेऊ नको पोरा, बाबाने बाबाने एक एक कामा केले, तुझा हो काम होऊन जाल.
हो बाबा हो हो
हो तर तुला मी एक अंगारा बनवून देत आहे, तर तू घे आणि रात्री झोपताना उसा घेऊन झोप.
हो बाबा हो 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 हो.
हाईट गेली.
हाईट गेली ढगाला देवा पोर आहे सिंगल, हाईट गेली ढगाला देवा पोर आहे सिंगल. चल तर देवा पोरी होतील तुवर पागल, पोरी होतील तुवर पागल.
वा बाबा वा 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 बाबा वा वा. माझ्या डोक्यावर बाबाचा हात पाय तंगडा, माझ्या डोक्यावर बाबाचा हात पाय तंगडा. बाबा पुढच्या भेटीला तुला केनियन कोंबडा.
पोरी तुझा का होऊन जा.
बाबा की जय.
नाही झाला तो तू होशील तू लंगडा.
अरे तसा नको ना सांगू ना, तर बाबा रागावल ना.
का तुम्हाला बाबावर विश्वास नाही काय? तुमचं काम होऊन जाल पोरा हो.
काय काय नाही काय नाही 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 काय नाही काय नाही तुझी समस्या
अरे तुझी समस्या काय?
बाबा पोराची हारी पोर ना ढोराची हारी ढोर ना कोंबडीची हारी कोंबडा, असा माझा प्रॉब्लेम आहे बाबा.
हो तुझा समस्या सांग.
बाबा मी ड्रीम इलेव्हन मध्ये पैसे लावून लावून आता भिकारी झालो. ते बासनी मला घराची काढून टाकला. आया हो झगडे काय सांगू बाबा, का आता तूच काहीतरी कर.
शांत बच्चा शांती, तुला मी एक सांगत आहे ते तू शांत आहे का ते तू कर. बाबाचा मोबाईल घे, ड्रीम इलेव्हन ऍप डाउनलोड कर, ना तो डिलीट करून टाक.
डिलीट कर. अरे दिली म्हणजे दिली नाही, अरे तू सांग का डिलीट कर हा. तुझ्या बाबा कोण थोडीच आहे ना.
खुसखुस.
काय नाही बाबा काय नाही, ते असं समजत होता ते.
हो सकाळी उठ, गरम पाणी कर ना थंड पाणी नाही आगल तुझा पण होऊन चाल.
हो बाबा चल बाबा, आता मग असा निघू हा काय मग दुसऱ्या फेरीला जाऊ परत.
हो साडे हजार रुपये टाका चालतं बघा.
चल.
बाबाची गुरु दक्षिणा कोण देईल?
अरे ते तर विसरेलच होतो.
दक्षिणा.
अरे बाबा मला आठव होतास मी मी काय काहीतरी विसरे ना.
हा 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 फटकन साडे हजार रुपये ठेवत.
तुझ्यावर गोळा रे माझ्यावर हा ये घे बाबा साडे एक हजार रुपये पूर्ण ना मला दुसऱ्या फेरीला जाऊ परत.
अरे हा दोन एक दे काय तर ये घे.
हो मला तुझं काम होऊन चाल.
अरे पण तुमच्या तर काम होल ना.
अरे होल ना, तुला काय आवाज बाबा आहे का? चल तू गपचूप.
चल तू चल.
डिजिटल बाबा के डिजिटल बाबा के.
जय.
ऐ तर वारेल आहे ना बस्तीर वारे.
आठवत आहे मला, तुला बाजारात सामान आणाय सांगेल तर आणला काय?
ईस आणलेला आहे.
आखा आणला
आखा आणलेला आहे, बाजारात चढेला सगळा सागी निघेल.
तर जाय वाले भावाला वारून घेणे, त्यांनीच निधीला बघता असे तर हो
तर जा ना वारून घेणे खोटं हवा ते.
हवा तो घरात हवा तो कुठे माजूर येतो तो.
हा ना जिराक लवकरच ये, नाही तर टाइम करत आहेस.
अरे वाले भाऊ राम पार एकलाच
हा एकला एक अर्धी बाटली आणली आहे, ये बस.
भावा तसा नाही जमायचा, आपला तेहतीसचा काम अर्धा ठेवून दिला ते पुरा करायचा. चल भावा.
अरे एक बादरी मारूनच जाऊ ना काय.
अरे नको भाऊ, आमचे चल ना, चल आमच्या घरात ठेवू ना, मग घेऊ ना येऊ तसे. चल चल. अरे भाऊ चल चल.
बस भाऊ बस. आ एखाद पात्री घेऊन तर मला सकाळची खमारीची ती काय नाही तो बायकोचा भेव ना तुम्ही पण जरा. भाऊ फारशी कडे कशी ती
बेडेला आहे ती.
लवकर मरायचं आहे भाऊ, तर तुला बेडून नाही तर सात बेचतो तू.
ए तो चला ना तिकडे वारीला नाही तर मग दुपारात का तो बघत तशी जात आहे.
अरे भाऊ या बायको नाही पिऊन द्यायचा ठेवू मग येऊ तर पिऊन तिकडे ते काम पुरा करून येऊ ना.
ए, ए दादाजी मंगा तिकडची येईल का पे ना चला तो.
चलो चलो पोराला घे सामान घे, आम्ही ते एक एक पात्री घेते राहत माहित नाही वाटेल काय होय काय नाही. चल पोरा चल.
बाबा ना वायदा दिलेला होता बस्तीवाली सांगेन तर कस्टमर आलत नाही ते.
अरे हो रे, येत हो येत हो.
अरे बाबा आला हा आला हा. या बसा बसा बसा, बाबाच्या दरबारात स्वागत आहे स्वागत आहे.
हो त्याचा पोसायला काय फरक कसा पडला का नाही?
पडला बाबा फरक पडला, फार फरक पडला.
हो तुम्हाला सांगायला फरक पडेल.
सकाळी दोन ग्लास जास्ती जेवला असते.
आ दोन घास खाला उंद्या टॅक भरून जेवाय टेन्शन घेऊ नको.
बेस झाला बेस झाला.
हो तर तुम्हाला आणायला सांगेल ते आणलं का नाही?
आणला बाबा आणला, आम्ही कसाक विसरून आणला.
हो पुढे ठेवा.
ऐकस गो, ठेव ठेव हे सामान ठेव
ये जागी गे बाबा.
आहे का नाही रे? हो
वा बच्चा भारी काम केला तुम्ही, बाबांनी सांगितले आणि तुम्ही तुमचा काम शंभर टक्के होत. बाबा दोन कोंबड्यात आणला ते हे तर चार पाच काही सांगू का काय अजून?
हो हो सांगा तर लागलच. तर अजून देव असं सांगतो काय अजून चार एक पाच एक लागलच.
बाबा, आणू आणू. ऐकस गो, आपले ते तीन बोकडे त्यांची एखाद देव पोस्या बेस झाला आहे.
हो
ते आता लागेल ते आता बेस झाला आहे ते.
हो नाही तर नाही द्याल तर अजून पोराला तो त्रास होलोच.
आणून आणून बाबा आणून
नाही द्या तर पुढे गडबडच गडबड आहे पोरा.
आणू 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 दुसऱ्या फेरीले बाबा चार पाच आणू.
पोराचं बस ना पोराचं बस, तुम्हाला काय.
आमचे बाबा हे खास, बाबा हे खास.
अरे काय सांगू भाऊ, कामावरून पोसेने दोन दिवस खोटी करवली ना, अंग मार दुखवला हिंडून हिंडून. आता तरी घेऊ ते
अरे ती तर आहेच लखमादा.
घे एक पात्री ते घे आता, नाही ते काय पोसे वाढवायची ना अजून उचलून हिंडवायची, एवढी मोठी झाली तरी नाही पत्ता लाग.
भाऊ चाकण्यावर वारू ना कांदा बांदा.
घे ना ऐकच ग.
काय रे, काय सांगस?
तर भाव ते दिवशी मगार मगार झेंड तर चाकणा वाकणा हवा आता आनंद देस ना.
आंबोशा हा?
हा ना बसे तरी
अरे या पोर तर बीजच लढा लागला.
आता तर फक्त अशी बीस करून आणला ना लगेच पोटात दुखाय सांग.
मला तर बघत नाही भरोसा आहे, खाताडू जसा वाटत आहे तो ही पिवारा वय.
तो बोकडे मागील आहे तो पुरा करायला लागत नाही हवा. आज भाव अरे ते दिवशी आपले बाटले हिंडू पण खपवाय ना आता अजून जा लागत तसंच.
चल तर जायला लागेल बघताशी परत का काय.
हे बायको चाचावला आहे आता ठेवू नाही तर भरोसा नाही, बायकोचा नाही भरोसा, पोसेचा नाही भरोसा, पोसे वाढवायची ना. आ ओके, आ. चल पोरा चल नेव अजून.
अरे घे उचलून, माझे तर नाही घेवाय.
आ.
लखमा काका, अरे वाले दादा, तुम्ही पण
हा आम्ही गुरुजी पोसेची मला पोटान दुखत भक्ताशी ईशा नेव.
कुठे चाललाय? बघत बघत हे सगळं अंधश्रद्धा आहे.
तर काय करू ना काय नाही म्हणून आता पोटान दुखत ते बेस होतील होता अजून पोटान दुखाय सांग.
भगत तुमच्याकडून कोंबडा घेईल, बकरा घेईल, पैसे घेईल, तरी तुमचं पोर बरं होईल नाही. त्यापेक्षा
तर कोठं नेव गुरुजी तुम्हीच सांगा. तर
त्यापेक्षा दवाखान्यात जाऊन डॉक्टराचा सल्ला घेतलेला बरं.
गुरुजी तूच नेशी तही कोठं तरी आम्ही तर नाही बेस नांगेला आहे.
आपल्या गावात जवळच प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, आपण तिथे जाऊ.
तर तूच घेऊन चल आम्ही येऊ.
चला माझ्या मगाल.
घे बस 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 बस.
नर्स, याचं नाव नोंदणी करा बरं.
नाव काय?
चैत्या लखमा टोकरे.
वॉर्ड क्रमांक चार मध्ये जा.
चल पोरा चल.
या या बस.
काय झालं आहे पोराला?
सर पोटान दुखत त्याचे.
हे किती दिवस झाले?
आठवडा झाला आता तर.
काय आठवडा झाला? एवढा वेळ काय करत होते तुम्ही?
एक आठवड्यापासून ते भक्ताकडे जात होते.
काय भक्ताकडे?
हो,
हे भगत बिगत काका, हे भगत बिगत सगळे फ्रॉड राहतात, ते फक्त पैशांसाठी काम करतात.
कारण की त्यांना अशिक्षित असल्यामुळे त्यांना समजत नाही ना.
हा हा. आता जर तुमच्या गावात कोणी आजारी पडलं तर भक्ताकडे नाही नेता त्याला डॉक्टरकडे घेऊन या.
आणो आणो सर आणो.
हा. पोरा तोंड खोल.
हो, आता दवाखान्यातच नेल.
हा, हात दाखव पोरा. काय हे पोराचे खूप नख वाढलेले आहेत,
काय ते मी हो कामावरच राहते, बायको आहे त्या घरात पण नांगव नाही तर.
त्याच्यामुळे पण आजार होतात. पोराचे जरा नख कापत जा.
कापू.
पोराच्या जरा आतड्याला सूज आहे तर मी एक इंजेक्शन देतो, त्याच्याने बरं होऊन जाईल. नर्स, इंजेक्शन दे.
जास्त जवार करसा दिसत.
पोरा इथे हात पकड. हे मी गोळ्या लिहून दिल्यात आहे, ते पुढे जाऊन घ्या.
हा. चला.
चला पोरा होता आजचा तर आपला जुगाड झाला, पण चेअर पाहता तर नाही येतो.
मला नाही वाटा बाबा काय आणतील असा.
हा तो ओढा तरी घेऊन जा, त्याची वाट हेरान तर याहू चल.
हा नाही तर मग काय खाते येऊन धंद्यावर परत.
हा चला तर याचा तरी पार्टी करू आज.
बघितलं का मित्रमैत्रिणींनो, आजच्या परिस्थितीमध्ये सर्वजण सुशिक्षित झालेले असून आपल्या गावात किंवा पाड्यात आपण पाहत असेल एखाद्या व्यक्तीला दुखापत झाल्यानंतर ते डॉक्टराकडे न जाता भक्ताकडे डायरेक्ट जातात. तर तसे न करता आपण डॉक्टराकडे जाऊन त्यांचा सल्ला घ्यावा, त्याच्याकडून ट्रीटमेंट करून घ्यावा. तसेच आपल्या गावातील किंवा पाड्यातील किंवा शेजारी असलेल्या सर्व बांधवांना त्यांच्यातील मनातील अंधश्रद्धा दूर केली पाहिजे. तसेच त्यांना मार्गदर्शन करा की ते दवाखान्यात जाऊन डॉक्टरांचा सल्ला घेतील. धन्यवाद.